लडकत सायन्स अकॅडमी अर्थातच लडकत स्कूल ऑफ फाउंडेशन इयत्ता पहिली ते बारावी इंग्रजी माध्यम school I I T N N I T N अनुभवी शिक्षक वृंद, क्रीडा आणि कलागुणांबरोबरच जेई, नीट आणि सीईटीच्या स्वतंत्र बॅचेस, परिपूर्ण तयारी, उत्कृष्ट निकाल, दर्जेदार शिक्षण आणि हॉस्टेल व मेसचीही उत्तम सुविधा. चला तर मग आपल्या पाल्याला डॉक्टर आणि इंजिनियर बनवण्यासाठी त्याचा पाया मजबूत करणाऱ्या एकमेव लडकत स्कूल ऑफ फाउंडेशनला आजच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि निश्चिंत व्हा. संपर्क पत्ता सिटीन चौक, अर्बन ग्राम शेजारी, संभाजीनगर, बारामती. मोबाईल शहाण्णव दोनशे तीस नव्वद आठशे सत्याऐंशी तसेच सत्तर अठ्ठावन्न बावन्न पंचेचाळीस पंधरा. प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज गणाची कमाल आमिरची धमाल.
हे गणाची कमाल आमिरची धमाल गणाची कमाल आमिरची धमाल.
तुला ती आनंदाची बातमी कळली का?
कुठले र?
अरे आपल्या बाजनानं अंगणवाडी मंजूर केली ना आपल्या वस्तीव.
माहिती आहे की, पण तुला त्याच्यापेक्षा आनंदाची बातमी माहिती आहे का?
काय रे?
माहित नाही बे. अरे त्या अंगणवाडीसाठी मॅडम येणार आहेत बाहेरनं.
म्हणजे हो तुझ्यासाठी आनंद आहे होय मॅडम यायची ती?
अरे पुढचं आहे की, मॅडमचं लग्न बी नाही झालं अजून.
काय बोलतो?
मग अरे का ना, हेच तुला संधी आहे. मला सांग, मॅडम जर तू पटावली आणि लग्न जर केलं, काय मला टेन्शन तुला
हा, अरे पटवायच्या आणि गटवायच्या भाषा तुला शोभते, आमच्यासारख्या साध्या बोलायला नाही शोभत. माझ्या आईने मला सांगितलंय का ना, परस्त्रीय माते समान, कधी कुठल्या महिलेकडे मी मानवर करून बघत नाही. आले का लक्षात?
होय का?
हम्म.
बरं असं कर आता अं, उद्याच्याला मॅडम येणार आहेत त्यांचं स्वागत आहे इथे येऊ नको तिथं मित्रा तू तू घरीच बस आणि अजिबात तिथं फिरकायचं नाही बरं का तू. मी बी बघतोच
नाही नाही. अरे तसं नाही माझ्या ही गेल्या पंधरा वीस वर्षापूर्वी मला सांगायची पण आता काळ बदललाय अं, आता माझी आई म्हणती नेहमी वर बघून चालावे चाला म्हणजे नाना तुम्हाला सांगितलंय होय?
काय? वर बघूनचा.
अहो ते मागासपासून म्हणतात मीटिंग आहे मीटिंग आहे गावात.
अहो तिला सांगितलं, तुला सांगितलं नाही व्हय अंगणवाडी?
नाना अहो वहिनी, लय लाख मोलाचं काम केलं नाना ना आपल्या.
हा
अहो सरपंच असा होता असा, नाही तर नसलेला लय चांगला. हा
हा काय
मग
लहान मुलांसाठी अंगणवाडी मंजूर करून आली
काय केलंय?
हा
नानानं
खरं काय
मग आता आहे ना प्रिया, आपल्या वस्तीवली मुलं कुठं शाळेला नाही, आता आपल्या हितच.
आता काय आहे? मग काय?
मस्त पैकी.
मला नानाची पोर एवढा गावचा सरपंच असून बोंबलत फिरायचे का ना होते का अंगणवाडी? त्याची जाणीव होते नानाला.
हा.
आणि मॅडम नुसती अंगणवाडीच नाही ते मॅडम मॅडम
मग?
अरे असू दे आता कसं होतं?
अहो
तुम्हाला माहिती आहे का, बाजीनानांनी अंगणवाडी मंजूर करून आणली ती आणली, वरनं ती अंगणवाडी सेविका सुद्धा मंजूर करून आणली आहे.
अरे बाबा ही सगळं आपण अर्ज दिलं म्हणून झालंय बाजीनानाचा काय संबंध आहे ह्याच्यात?
अहो अख्खा गाव बाजीनानाच बोलबाला करायला लागलाय. तुम्हाला इथं का शा- रानात बसून अं, माहिती आहे का काय? मी म्हणत नाही तुम्ही रानातले कामं करू नका करा रानातली कामं. अहो थोडं गावाकडे बी लक्ष द्या की काय चाललंय काय नाही ते तर बघा.
हा शब्द संस्कृत मधला कौतुक कौतुक.
मग असू दे मग असू
लग्न झालंय का तुमचं?
अहो माझ
लग लग लग्न झालंय की
मग हा झालंय झालंय.
वाटत नाही.
हा वाटत नाही एवढा टक्कल पडलाय एवढ्या हात हात दाढी मिशायले ते
मुलं आहेत का?
अ, मुलं आहेत की अ, बारकी बारकी आहे ती बारकी बारकी
म- लय बारकी इथं ए, एक पोरगी लग्नाला आली या आणि पोरग कॉलेजला जात या.
म्हणजे काय झालं त्याचं मॅडम माहित आहे का माझं लय लहानपणी लग्न झालं व सातव्या आठवीला असतानाच लग्न आती काही झाली लग्नाची बघा.
हा लय आती घाय झाली बघा. आ, तसं कर म्हणा गेलं तर ह्यांचं वय बी नव्हतं, ह्यांना जावळ आलं नव्हतं, दात उगावलं नव्हतं, तवाच पाळण्यात लग्न झालं म्हणला तरी चालेल ना, नाही का नाही?
काय नाही मॅडम, ह्याचं लय मनाव घेऊ नका, ह्याला आहे चेष्टा करायची सवय आणि ह्यो सारखा माझ्या बरं असतो त्यामुळे माझं असंच काही सांगत
हं.
तसं नाही मॅडम
राहत
हं.
माझी आई म्हणते नेहमी खरे बोलावे
हां.
ना- हाय बरोबर बरं बाकी काय अडचण गावात तुम्हाला?
काय ना काय नाही चल
कर चल म्हणजे कुठं निघालाय घरी आणि तुझ्या घराचा रस्ता इकडे जातो इकडे कुठं घर तुझं?
काय नाही अं, घरी चाललोय हो हो. हो हा इकडे चाललोय जरा सावलीत म्हणलं थांबावं जरा पाच दहा मिनिटं.
होय.
वजले झाले ना.
अं, ब- चल की मग मी बी धरू लागतो का रे?
नको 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 तू नको जा तू. अरे हो आय हाका मारत होती तुला मागाशी मला फोन आलता म्हणले हो तू फोन पण ठेवला वे तू.
अं, होय का?
हो.
अं, आलं कसं काय सारखेच माझ्या तुझ्या पैसे कसा निरोप देते?
आ, तुझा फोन बंद लागला की.
होय ना.
जा तू जा लवकर घरी जा आई आई वाट बघत होती चल जाऊ जाऊ का मी?
हो. आ- हो आपण मी आलो असतो लय वत झालंय तुला.
नाही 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 अरे उशीर झाला बिला तर आई परत राह हो हो.
मी बाजार आणला का कांदन बटाटन हिन
अरे लय दिवस झाले बाजारचा आणला नव्हता घरचा हो.
होय का?
पण मॅडम मी काय म्हणतो, आपल्या अंगणवाडीतल्या मुलांसाठी काही करता येईल का मला?
अहो करता येईल का म्हणजे? अहो तुमचा एवढा मोठा दुधाचा व्यवसाय आहे, अहो ग- अंगणवाडीतल्या पोराला एक एक ग्लास दूध द्या की, अहो असं खाऊन पिऊन दष्टपुट वाटेल.
हो मॅडम असं पण केलं तर चालेल की
हो चालेल ना भरपूर काय आहे.
अहो उद्यापासून सुरू करू.
ओके.
गावात कोणा विश्वास ठेवू नका बरं का गावातली माणसं लय लबाड आहे हा आणि आमचा एक दोस्त आहे बघा गाना ती चांगलं पोरगा आहे त्याच्यावर फक्त विश्वास ठेवायचा तो आलता का
नाही नाही. होय का? हं. हां हां. बरं बरं. ओके. आले होते मगाशी.
आलता होय
विचारत होते काय पाहिजे का काय लागते का तुम्हाला? फक्त विचारून जात होते.
होय तो आला माझं नाव घेऊ त्याने काढलं नाही होय मला काहीच विचारलं नाही बघितलं का मॅडम माझा किती जीव हो त्याच्यावर हा जिथं जाईल तिथं त्याचं नाव घेतो का ना मी काढतो का कधी माझं नाव अहो पाणी बिणी तरी पाजराव मॅडम लय ताण लागली काय सांगू तुम्हाला
हां. नाही काढलं. नाही ना. हां हां. हो हो घेता ना. नाही ना. हो देते ना. हो हो घ्या ना घ्या ना घ्या ना. हो घ्या.
होय रे तू कसं काय आलंय?